किवळ तालुका कराड येथील माजी सैनिक विश्वास बाळासाहेब साळुंके हे किवळ येथील रहिवासी असून ते कामानिमित्त पुणे येथे कुटुंबासह राहत आहेत. त्यांचे वडील बाळासाहेब साळुंके दिनांक अकरा सहा दोन हजार तेवीस रोजी मयत झाले. त्यांच्या पश्चात आई, भाऊ व बहीण असे वारस आहेत. त्यांची बहीण जयश्री औदुंबर कदम राहणार गोंदवले खुर्द, तालुका माण, जिल्हा सातारा येथे वास्तव्यास आहेत व त्यांनी वडिलांच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन त्यांच्या मृत्यूपत्राची दिनांक एकतीस आठ दोन हजार तेवीसला राहते घर मिळकत नंबर तीनशे सव्वीस मौजे किवळ येथील गट नंबर एकशे बेचाळीस मौजे माळवाडी व मसूर येथील गट नंबर चौसष्ट हे मृत्यूपत्र परस्पर करून घेतले असून विश्वास बाळासाहेब साळुंके काही कामानिमित्त गावी आले असता त्यांच्या राहते घरात गेल्यावर त्यांच्यावर विनाकारण भांडण करून त्यांच्या घराचे विद्युत कनेक्शन तोडण्यात आले. मात्र या सदर घटनेची माहिती विश्वास साळुंके यांनी घेतली असता किवळ येथील ग्रामपंचायत ग्रामसेवक यांनी आपल्या पदाचा गैरवापर व मनमानी कारभार करून नोंद केली असल्याची माहिती विश्वास साळुंके यांनी दिली आहे. त्यामुळे ही नोंद रद्द करून ग्रामसेवक यांना निलंबित करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणीही साळुंके यांनी केली आहे. सध्या किवळ येथील ग्रामसेवक हे व्यवस्थितरित्या काम करीत नसल्याबाबतच्या तक्रारीही प्राप्त झाल्या आहेत. ग्रामसेवक मनमानी, कामचुकार, भ्रष्ट कारभार आणि वरिष्ठ अधिकारी यांचे याकडे कानाडोळा करीत असतील तर ग्रामपंचायतचा उपयोग काय? त्यामुळे येत्या सात दिवसात याची चौकशी करण्यात आली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा विश्वास साळुंके व सातारा जिल्हा सैनिक फेडरेशनच्या वतीने देण्यात आला आहे. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
जय हिंद. मी सुभेदार अन्वय सुभेदार मेजर विश्वास बाळासाहेब साहेब साळुंके, रि- सेवानिवृत्त, मुक रा मोजे किवळ, स- हा सध्या मुक्काम पुणे, नोकरीनिमित्त. मी माझे वडील अकरा सप्टेंबर रोजी अ, त्यांचं अकरा सप्टेंबर तेवीस रोजी त्यांचं निधन झालं आणि माझ्या बहिणीनं जे श्री जो सौ जयश्री मुकरम यांनी माझ्या वडिलांच्या मृत्यू होण्याच्या अकरा दिवस पूर्वी त्यांनी मृत्यूपत्र बनवून घेतलं. त्याची काही कल्पना मला दिली गेली नाही. त्या संबंधीचा मी हरकत अर्ज केवळ ग्रामपंचायत यांना तीन ऑक्टोबर रोजी देऊन त्याची पोच घेतली. त्यानंतर एकतीस दहाला दिली. त्याच्यानंतर मी त्यांना माझ्या वकिलाचे नोटीस व रजिस्टर लेटर दिले गेले असता के केवळ ग्रामपंचायत सर्व बॉडी व ग्रामसेवक श्री अशोक शिवाजी सावंत यांना सर्व कुश- सूचना व दिल्या गेल्या असताना मला माहीत न होऊ देता माझ्या वडिलोपार्जित मिळकतीची ग- मिळकत क्रमांक तीनशे सव्वीसची नोंद त्यांनी सरकार दरबारी दिली, जे की उ- गैर त्यांच्या पदाचा त्यांनी गैरवापर केलेला आहे. तसेच त्यासंबंधी ज्या मृत्यूपत्रावर हरकत असल्यास योग्य ते कारवाईचे व निवेदन केले असताना ते सुद्धा त्यांनी डावलले गेले आहे. तरी माजी सैनिकाला योग्य न्याय मिळावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद सातारा, गटविकास अधिकारी कराड व तहसीलदार साहेब कराड यांच्या आम्ही आमचे निवेदन योग्य जी म्हणजे गैर आपल्या पदाचा गैरवापर केल्याबद्दल त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी व सर्व बॉडीवर सदस्यावर या सहजीची सखोल चौकशी करावी, हीच माजी सैनिक माजी सैनिकाची नम्र विनंती.